नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओत आपण मल्हारी मार्तंडाचे घटस्थापना का करावी व ते केल्याने काय आपल्या घरात बदल होतात व काय आपले सर्व प्रश्न सुटतात हे पाहिले. तर आपण आज त्या मल्हारी मार्तंड षडरात्री घटस्थापनाचा विधी कसा करायचा व त्याचे पूजन कसे करायचे ते पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण श्री स्वामी स्तवन व एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची जपाची घ्यायची आहे. त्यानंतर आपण मुनीनां सर्व सप्तकोटीनां वरद भक्तवत्सला दुष्टमर्दन देवेशम वंदे ह म्हाळसापती हा मंत्र म्हणत पुरुषांनी हळद आणि महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावायचे आहे आणि खालील मंत्रांनी चार वेळेस तळ हातावर पाणी प्यायचे आहे. ओम ऐं आत्मतत्व शोधयामी नमस्वा, ओम ह्रीं विद्यातत्व शोधयामी नमस्वा, ओम क्लीं शिवतत्व शोधयामी नमस्वा, ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वतत्व शोधयामी नमस्वा म्हणत पाणी प्यायचे. गायत्री मंत्र म्हणून प्राणायाम करायचे आहे. नंतर हातात पाणी घेऊन संकल्प करायचा आहे की मी अमुक गोत्रात उत्पन्न स्वतःच्या नावाचा उल्लेख करून माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचा संकल्प करीत आहे. असं म्हणून संकल्प सोडायचा आहे. नंतर श्री गणपती अथर्वशीर्ष एक वेळेस पठण करायचे. नंतर ओम श्री गंगा म्हाळसासहित मणिमल्हाराय नमः या मंत्राचा जप करत आपण पुढील कृती करायची. घटस्थापनेच्या जागेवर रांगोळी काढून एक पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर पिवळे वस्त्र अंथरावे. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी. एक वेळूची टोपली त्या पाट अथवा चौरंगावर ठेवून टोपलीत आपल्या शेतातील माती अथवा पवित्र जागेची माती घेऊन गहू मिसळून भरावे. त्यावर स्वच्छ धुतलेला मातीचा घट पिवळ्या लोकरीचे 6 वेढे देऊन ठेवावा. त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षदा टाकावेत. विड्याची 5 पाने व आंब्याचा डहाळा लावा. घटाच्या चारही बाजूला पूर्वेकडून उतरते हळदीचे गंध लावावे. घटावर एक तांब्याचा अथवा स्टीलच्या ताटलीत तांदूळ भरून त्यावर हळदीचे अष्टदल काढावे. नंतर खंडोबाची पूजा करावी. खंडोबाचा पूजा करताना ध्यान म्हणायचं. ध्याये मन मल्हारी देव कनकगिरी निभ म्हाळसा भूषितांडकम श्वेतांग खडगहस्त विबुध बुधगणै सेव्यमान कृतार्थ युक्ताद्रिदैत्यमूर्धी डमरुविलसित नैश चूर्णाभिरामं नित्यभक्तेषु तुष्ट स्वगणपरिवृत नित्यमोंकार रूपम म्हणून टाकास नमस्कार करावा आणि खंडोबाच्या टाकावर एक वेळा श्रीसूक्त व एक वेळा रुद्र अथवा शिवमहिमा म्हणून अभिषेक करावा. घटावर विड्याची 2 पाने पूर्वेकडे देठ करून ठेवावी. त्यावर खंडोबाचा टाक झोपवून ठेवा. टाकाची पंचोपचार पूजा करावी. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. विलेपनार्थ चंदनम समर्पयामी. अलंकरणार्थ अक्षदाम समर्पयामी.
हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्यानी समर्पयामी. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. ऋतुकालभो पुष्पाणि समर्पयामी. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. धूपम अग्रपयामी. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. दीपम दर्शयामी. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः. पंचामृतात्म नैवेद्यम समर्पयामी. नंतर एक माळ घटावर खालील मंत्राने बांधावी. ओम महामाले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्गस्त्वयी न्यस्ते त्वन्मान्मे सिद्धिदा भव. पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधावी. रोज घटावरील टाकाची दुरूनच पंचोपचार पूजा करून टाकास हळद व्हावी व घटास रोज पिवळ्या फुलांची म्हणजे झेंडूच्या फुलांची माळ बांधावी. आरती करावी आणि 6 दिवसात सर्वांनी मिळून मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पठण करावे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे कुठलेही प्रश्न किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून सांगा, मी जरूर मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.